जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामींच्या ManacheShlok क्रमांक एकोणीसचा अर्थ, त्याचे मार्गदर्शन आणि जीवनातील सत्याचे महत्त्व जाणून घेणार आहोत. या श्लोकामध्ये श्री समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला सत्याचे पालन करण्याचे आणि मिथ्य म्हणजेच खोटेपणा टाळण्याचे अनमोल उपदेश दिले आहेत. मना सर्वता सत्य सांडू नको रे, मना सर्वता मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळतील. मना सर्वता सत्य सांडू नको रे. श्री समर्थ रामदास स्वामी मनाला सांगतात की सत्याचा कधीही त्याग करू नकोस. सत्य हे जीवनाचे सर्वात महत्त्वाचे तत्व आहे. सत्य हेच जीवनाची गती आणि दिशा ठरवते. आपल्या निर्णयांमध्ये आणि विचारांमध्ये सत्याचा स्वीकार केला पाहिजे. एक गाव होते जिथे सर्वजण एकत्र गुण्यागोविंदाने राहत होते. या गावात गणेश नावाचा एक तरुण मुलगा होता. गणेश अत्यंत प्रामाणिक होता. शाळेत असताना गणेशला सर्वजण सत्याचा मित्र म्हणून ओळखत असत. त्याच्या आईवडिलांनी त्याला नेहमी सांगितले होते की सत्य हा देव आहे. ज्या गोष्टी सत्य आहेत त्या कधीच बदलत नाहीत. त्यामुळे गणेशने नेहमीच सत्याचाच आग्रह धरला. शाळेत एखाद्या गोष्टीबद्दल कुणीही विवाद असेल तर गणेशला विचारल्यानंतर सर्वांना खात्री मिळायची. हे पाहून सर्वांना त्याच्यावर प्रचंड आदर होता. मना सर्वता मिथ्य मांडू नको रे. श्री समर्थ रामदास स्वामी या ओळीत मनाला सूचित केले आहे की मिथ्य किंवा असत्याचे समर्थन कधीही करू नकोस. असत्य हे तात्पुरते सुख देऊ शकते, परंतु त्याचे परिणाम नेहमीच नकारात्मक असतात. त्यामुळे मनाने नेहमीच असत्याला त्याग करायला हवे. एकदा गणेशने शाळेत परीक्षा दिली. त्याच्या मित्रांना गणेशच्या उत्तरेबद्दल खात्री नव्हती. परीक्षेच्या वेळेस एका मित्राने गणेशला लबाडी करायला सांगितले. गणेशने साफ नकार दिला आणि मित्राला म्हटले, लबाडीने क्षणिक आनंद मिळतो, पण त्याची किंमत मोठी असते. परीक्षा संपल्यानंतर त्याच्या मित्रांनी गणेशला पाहून हसू लागले, पण त्याने त्याची पर्वा केली नाही. त्याचा अभ्यास आणि कष्ट नेहमीच सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित होत. मना सत्य ते सत्य वाचे वदावे. मनाला सत्याची ओळख करून देणे आवश्यक आहे. सत्य बोलणे आणि त्याचे समर्थन करणे हे आपले कर्तव्य आहे. जेव्हा आपण सत्याच्या मार्गावर चालतो तेव्हा आपण इतरांनाही त्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देऊ शकतो. परीक्षेचा निकाल लागला. गणेशने उत्कृष्ट गुण मिळवले.
आणि त्याच्या मित्रांनी गणेशच्या पाठीमागे चर्चा केली की गणेशने लबाडी न करताही किती चांगले गुण मिळवले. त्याची मेहनत आणि प्रामाणिकता त्याला यशस्वी बनवते हे त्यांनी मान्य केले. गणेशच्या वर्गात असलेल्या एका मुलाने, जो नेहमी गणेशला टोमणे मारायचा, त्याला विचारले, गणेश, तू कसा इतका शांत आणि समाधानी राहतोस? गणेशने उत्तर दिले, सत्याचा मार्ग हा नेहमीच खडतर असतो, पण त्यातून खरे सुख मिळते. मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. असत्याचा चकचकीत जगातून बाहेर पडून सत्याचा स्वीकार करायला हवा. असे केल्याने मनातील अशांती नाहीशी होते आणि आपण अधिक समाधानी आणि यश मिळवू शकतो. गणेशच्या सत्य आचरणामुळे त्याच्या मित्रांनीही त्याच्याकडून बरेच काही शिकले. त्यांनीही आपल्याला जीवनात सत्य आचरणाचा स्वीकार केला आणि त्यांच्या आयुष्यातील संघर्षांना सकारात्मक दृष्टीने पाहू लागले. गावात गणेशचे नाव सर्वत्र प्रसिद्ध झाले आणि लोकांनी त्याला सत्याचा दीपस्तंभ म्हणून मान्यता दिली. ही कथा आपल्याला शिकवते की सत्याचा मार्ग खडतर असला तरी त्याचे फळ अत्यंत मधुर आणि कायमस्वरूपी असते. आपल्या जीवनात सत्य आचरण आणि प्रामाणिकतेची वाटचाल केल्यास आपण कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक राहू शकतो. समर्थ रामदास स्वामींच्या ManacheShlok याच सत्य आचरणाची शिकवण देतात. जीवनात यशस्वी होण्यासाठी सत्य हेच अंतिम सत्य आहे. धन्यवाद.